नमस्कार, Cook With Nishu या माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण कोथिंबीरच्या देठापासून अगदी अर्ध्या ते एक मिनिटात बनणारी अशी रेसिपी बघणार आहोत. चला तर मग पटकन आपण रेसिपी बनवूया. त्यासाठी इथे मी कोथिंबीरची देठ घेतल्यात, स्वच्छ धुवून त्यांना कापून घेतलेलं आहे. तसेच दोन काड्या इथे मी कढीपत्त्याच्या घेतल्यात, दोन मिरच्या, एक चमची जिरं, अर्धा लिंबाचा रस, चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक चमची साखर आणि चवीनुसार मीठ. साहित्य तर आपल्या इथे बघून झालं. आता ह्याचं काय करायचं तर फक्त आपल्याला हे मिक्सरमधून पूर्णतः बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण मिरच्यांचे तुकडे करून टाकूया, जेणेकरून ते व्यवस्थित वाटल्या जातील. आलं देखील आपल्याला थोडं चिरून घालायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. जर का आवश्यकता लागलीच तर अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला इथे वाटायचं आहे, पण शक्यतो आपल्याला पाण्याची गरज लागत नाही. आता आपण हे एकदम बारीक वाटून घेऊया. थोडं थोडं करून आपण ह्यामध्ये कोथिंबीरच्या दांड्या घालणार आहोत. जर का मोठं भांडं असेल तर तुम्ही एकाच वेळेला सर्व वाटून घेऊ शकता. आता तुम्हाला ह्यामध्ये जर का इतकं जास्त साहित्य घालायचं नसेल, अगदी ह्यापेक्षाही झटपट बनवायची असेल तर तुम्ही कोथिंबीरच्या दांड्या, लिंबाचा रस, थोडीशी साखर आणि मीठ हे घालून वाटून घेऊ शकता. ती चटणी देखील खूप छान लागते. या ठिकाणी सर्व वाटण वाटून झाल्यानंतर आपल्याला इथे लिंबाचा रस घालायचा आहे. सुरुवातीलाच लिंबाचा रस घालू नका. आपली इथे कोथिंबीरच्या दांड्यांची चटणी तयार आहे. अशा प्रकारे एकदा चटणी नक्की बनवून बघा. आजची अगदी झटपट चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि नक्की एकदा ही चटणी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. Thanks for watching this video.